तर विधान परिषदेच्या या निकालाचा अर्थ नेमका काय आहे तो देखील आपण पाहूयात. भाजपला एकूण एकशे तीन मतं मिळाली, एकूण मतं एकशे तीन, त्यापैकी एकशे अठरा मतं मिळाली, पंधरा जागांचा तफावत यावेळी पाहायला मिळाली. तर Mahayuti भक्कम आहे आणि Mahavikas Aghadi मध्ये समन्वयाचा अभाव यावेळी पाहायला मिळाला. तर शरद पवारांना यामध्ये धक्का बसल्याचं पाहायला मिळालं. शिंदे आणि अजितदादांसाठी हा मोठा दिलासा मानला जातो. तर पंकजा मुंडे यांचं जोरदार कमबॅक देखील झालं. ठाकरे पवारांमध्ये मिठाचा खडा पडला की काय अशी शक्यता या निकालातून वर्तवली जाते. दरम्यान कुणाची मतं फुटली असण्याची शक्यता आहे याची माहिती देखील आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून घेऊयात. भाजपला एकूण मतं एकशे तीन, मिळालेली मतं एकशे अठरा आणि तफावत म्हणजे याच्यामध्ये पंधरा जास्त मतं मिळाली आहेत. तर शिवसेनेला एकूण मतं अडतीस, त्यापैकी एकोणपन्नास मतं मिळाली, यावेळी अकरा जास्त मतं मिळाल्याचं पाहायला मिळालं. तर राष्ट्रवादी Ajit pawar एकूण मतं बेचाळीस, यामध्ये सत्तेचाळीस मतं मिळाली, म्हणजे पाच जास्त मतं मिळाल्याचं पाहायला मिळालं. congress ला एकूण मतं सदतीस, मिळालेली मतं सातव्यांना पंचवीस आणि नार्वेकरांना पाच आणि तफावत सात म्हणजे सात मतं कमी झाल्याचं यावेळी पाहायला मिळालं. तर शिवसेना उद्धव ठाकरे यांना एकूण मतं सतरा मात्र बावीस मतं मिळाली, त्यामुळे पाच जास्त मतं यावेळी मिळाली, ही congress ची असण्याची शक्यता वर्तवली जाते. तर राष्ट्रवादी Sharad Pawar गटाला एकूण मतं बारा आणि जयंत पाटलांना बाराच मतं मिळाली, त्यामुळे त्यांचा पराभव झाल्याचं यावेळी पाहायला मिळालं.
Zee चोवीस तास.